अरे वा, मंजिरीचा गोडसा निरोप घेतला आणि पावलं वळली सांप्रत रणमैदानावर. आणि या रणमैदानाच्या ठाई पांडवांचा वारू मी बंदिवान केलेलाच आहे. एवढंच कशाला, माझं निवडक अशा प्रकाराचं सैन्य घेतला. माझे रथी आप आपल्या रथावर आरूढ झाले आणि आपण श्यामकर्णवारू बंदिवान केलाय आणि समस्त पांडववीरांना या या मदन भद्राने लंकारिलाय. मग सैनिको सावधान, रणभूमीवर कोणताही वीर येऊ दे, प्रतिकाराला संध देऊ. सैनिको सावधान.
या रणभूमीच्या दिशेला पावलं आमची वळली. या मदनावती नगरीत प्रवेश केला. या राष्ट्रवर कोण राजे मदनभद्र?
या युद्ध मैदानी कोण राजे मदनभद्र असे हाक देणारी व्यक्ती तरी कोण?
एकच घटोत्कच पुत्र मेघवर्णाशी आमच्या देहाला संज्ञा.
हे घटोत्कच पुत्र मेघवर्ण,
पांडव कक्षातील एक बालवीर.
पांडव कक्षातील एक बालवीर आणि आज या मदनभद्रासमोर
हो. राजे, एकाच गोष्टीसाठी प्रथमतः आपल्याला धन्यवाद देतोय हा मेघवर्ण, आपल्या शौर्यासाठी.
अशी कोणती गोष्ट, कशासाठी? का?
कारण जो आमचा श्यामकर्ण अश्व आपण आपल्या पराक्रमाच्या जोरावरती बंदिवान केलं, त्यासाठी प्रथमतः आपल्याला धन्यवाद.
हा, हे मेघवर्ण, आज पांडवांनी अश्वमेध यज्ञ आरंभिला आणि या अश्वमेध यज्ञ आरंभून पृथ्वी विजयासाठी आपण श्यामकर्ण वारू सोडिला आणि या श्यामकर्ण वारू स्वतःच्या पराक्रमावर या मदन भद्रानं बंदिवान केला.
ह सत्य आहे.
आणि आज पांडव कटकातील वीर इथं कशासाठी आला?
एकाच गोष्टीसाठी, जो श्यामकर्ण अश्व आपण बंदिवान केलं त्या श्यामकर्णाश्वाच्या मुक्ततेसाठी.
अशी कोणती गोष्ट? हा, हे मेघवर्ण, ज्या श्यामकर्ण अश्वाच्या मुक्ततेसाठी तू इथपर्यंत आलास तो अश्व मुक्त होणारा नव्हे.
ह
कोणताही प्रसंग निर्माण झाला असेल, स्वतःच्या पराक्रमावर बंदिवान केलाय, त्या अर्थी अश्वाची मुक्तता होणार नाही.
राजा, पृथ्वी दिग्विजयासाठी आम्ही अश्व सोडिलं, त्या अश्वाच्या रक्षणाची जबाबदारी आम्हा बालवीरांवरती ज्येष्ठांनी दिली.
जाणतोय,
आणि तो अश्व आपल्या राजधानीत आला, आपण त्याला बंदिवान केलं स्वतःच्या सामर्थ्याच्या जोरावरती आणि त्या अश्वाच्या मस्तकी रेखाटलेली पत्रिका वाचून, म्हणून आपल्याला मी धन्यवाद दिलं. पण जो आपण अश्व बंदिवान केलं त्या पत्रिकेचा मजकूरच असेल, ज्याच्या अंगी पराक्रम शक्ती सामर्थ्य आहे त्यांनी तो बंदिवान करावा, नसेल तर दाती तण घेऊन पांडवांना शरण यावं.
हे मेघवर्ण, छात्र तेजानं मंडित असणारा मदनभद्र एक वीर आहे आणि वीर जातीला लंगरण्याचं कार्य तुम्ही केलात, पण स्वपराक्रमाच्या बळाच्या योगे करून तो अश्व मी बंदिवान केलाय.
मेघवर्णाची पावलं इथपर्यंत वळविली आहेत. जोपर्यंत आमचा अश्व मी घेऊन जात नाही तोपर्यंत माघारी जाणारा मेघवर्ण नव्हे.
हे मेघवर्ण, इथं कोणताही प्रमाद जरी निर्माण झाला असेल तर मदनभद्र घाबरणारा नव्हे. स्वपराक्रमाच्या जोरावर त्या अश्वबंधन केलाय, मुक्त होणार नाही. हे बालवीरा, नको तो प्रमाद घडू नकोस, माघारी जा म्हणतोय.
जो अश्व हा मेघवर्ण घेऊन आलाय या धर्मकार्यासाठी, तो अश्व मुक्त करण्याची ताकद या मेघवर्णाच्या बाहुबलाच्या ठिकाणी आहे.
हे मेघवर्ण, पराक्रमाच्या वल्गना करू नकोस. जो श्यामकर्ण अश्व तू आणिलास ना, अरे कोणाला पराक्रमाच्या गोष्टी सांगतोस? मला? अरे आणिलास कसा? चोरून आणिलास. अरे चोरांनो, तो श्यामकर्ण अश्व आता मागायला आला, देणार नाही.
तेवढा मदनभद्र, तेवढं शक्ती सामर्थ्य माझ्या अंगी होत म्हणून तो अश्व मी तिथपर्यंत तिथून घेऊन आलोय.
हे मेघवर्णा, शक्ती सामर्थ्याच्या गोष्टी आज तू मला सांगतोयस, मग या विश्वाच्या ठाई तुझे आजोबा म्हणजे भीम, भीमसेन यांनी पंच पांडवातील एक पांडव म्हणजे भीम, भीमपुत्र घटोत्कच आणि घटोत्कच पुत्र मेघवर्ण तू.
होय,
मग ज्यावेळी कुरुक्षेत्राच्या रणमैदानावर तुझ्या आजोबांना अहंकार जडला आणि तो अहंकार कोणता असेल तर माझ्यासारखं शक्ती समर्थ या कुरुक्षेत्राच्या रणमैदानावर एका योद्ध्यावर सुद्धा नाही, म्हणून स्वतःची गदा हाती धरली. हाती धरून गदा वीरांना धारा तीर्थी पाडण्यासाठी तुझे आजोबा तत्पर ठरले. पण त्याच रणमैदानावर कौरव सेनेतून लढणारे भगदत्त, राजे भगदत्त यांची ओळख तुला सांगतोय.
राजे भगदत्त हे सर्वसामान्य नव्हते. हे भगदत्त एवढे वयोवृद्ध होते की त्यांच्या भाळावरील त्वचा ही त्यांच्या डोळ्यावर यायची आणि डोळ्यांवर काळोख यायचा. म्हणून राजे भगदत्त यांनी स्वतःच्या भाळावर येणारी त्वचा वर करून एक रेशमाची पट्टी बांधली होती आणि त्या रेशमाच्या पट्टीनं त्यांना आपलं भाळावरील त्वचा वर घेतली आणि त्या रेशमाच्या पट्टीवर ते किरीट परिधान करायचे. असं असताना सुद्धा वयाने वयोवृद्ध झालेला वीर ज्यावेळी तुझ्या आजोबांनी त्या वीराला लंकारिलं ना, त्याच वेळी तुझ्या आजोबांसमोर भगदत्त स्वतःचा हत्ती घेऊन त्या रणमैदानावर उभे ठाकले. त्याच वेळी राजे भगदत्त यांच्या हत्तीनं तुझ्या आजोबांना अरे अक्षरशः त्या रणमैदानावर अरे लोळविलं. वयोवृद्ध असणाऱ्या त्या भगदत्ताच्या हत्तीनं तुझ्या आजोबांना अर्थात भीमाला त्या रणमैदानावर लोळविलं. आणि ज्यावेळी त्या भीमाचा घात करू पाहणार तोच दर्शाण नामक राजकर्त्यांनी पांडव कटकातील एक वीर गेले ते नको, त्यांचं सांगतोय ते ऐक. त्या वीरानं भगदत्ताच्या हत्तीला प्रतिकार केला आणि ज्यावेळी त्यानं प्रतिकार केला ना त्यावेळी भीमसेन सावरला, अर्थात भीम सावरला आणि बाजूला गेला. अरे विचार करा, पराक्रमाच्या वल्गना करणारा तो भीम कुठं आणि वयानं वयोवृद्ध झालेले भगदत्त राजा कुठं.
भद्रसेन, साऱ्या काही जे सांगितलंस ते चांगलं सांगितलंस, पण एक लक्षात असू द्या, रण मैदानावरती वयानं वयोवृद्ध झालेला सुद्धा आणि शक्ती सामर्थ्यवान सुद्धा त्या ठिकाणी तो समोरासमोर आल्यानंतर वैरीच असतो.
चांगलं सांगण्यासाठी आलो, वाईट बोलणारच नाही.
त्या रण मैदानावरती आल्यानंतर त्याला वैराप्रमाणे झुंज द्यायची असते. ते त्या भगदत्ताने केलं, यात त्यांचा मोठेपणा सांगू नकोस.
मग भगदत्तांचा मोठेपणा सांगायचा नाही का? सांगू नये, कारण ज्या भीमाला अहंकार चढला होता या युद्धाच्या ठाई कौरव पांडवांच्या कटकात अनेक हत्ती होते, अनेक अश्व होते.
हो,
हे अश्व असताना सुद्धा ज्यावेळी भीमानं अनेक हत्ती धारातीर्थी पाडले, मग भगदत्तांचा हत्ती जर भीमावर भारी पडला तर का बोलू नये?
माझे आजोबा शक्ती सामर्थ्यवान होते म्हणून ते त्यांनी त्या रणमैदानावरती घडविलं. तुझ्या जर तेवढी धमक तेवढी शक्ती असेल तर अश्व तो सामर्थ्यवान रीतीने मुक्त कर.
बाबा रे, शक्ती सामर्थ्य आहे आणि काहीतरी करण्याची धमक आहे, म्हणून या रणमैदानावर मी उभा आहे.
शाबास! मेघवर्ण जो इथपर्यंत आलेला आहे स्वतःच्या पराक्रमाच्या जोरावरती तो आमचा श्यामकर्ण अश्व जो बंदिवान केला तो घेऊन गेल्याशिवाय राहणार.
मी श्यामकर्ण वारू देणारच नाही, कारण अश्वाच्या मातीची पत्रिका रेखाटलात ती चुकीची असं मी म्हणतोय. आणि याच्या मुळाशी कारण काय असेल? अनेक वीर मातांनी वीरपुत्र प्रसवले आहेत, मग ती पत्रिका फोडा तरच मी तुम्हाला अश्व देणार, नाहीतर अश्व देणारच नाही.
ती पत्रिका आमच्या ज्येष्ठांच्या मतानं रेखाटलेली आहे आणि आमच्या भगवान गोपाल कृष्णाच्या आज्ञेनुसार रेखाटली गेलेली आहे. ती पत्रिका बदलण्याचा आम्हाला अधिकार नाही.
ज्या अर्थी तुला पत्रिका रेखाटण्याचा अधिकार नाही त्या अर्थी श्यामकर्ण वारू तुझ्या स्वाधीन होणार नव्हे. हे घटोत्कच पुत्रा, मायावी विद्येत तू प्रवीण आहेस आणि मायावी विद्येत ज्यावेळी तू प्रवीण आहेस जाणतोय तुझाही बाप मायावी विद्येत हा प्रवीणच होता.
हा.
मग ज्यावेळी तुझ्या बापाला कर्णानं मारिलं, मग त्या घटोत्कचावर कोणतं असं शस्त्र कर्णानं सोडिलं म्हणून तुझा बाप मारला रे?
हे हे रणमैदान आहे. या रणमैदानाच्या ठिकाणी तुझ्या प्रश्नाची उत्तरं द्यायला मी आलेलो नाही. इथं जो आलोय तो अश्वाच्या मुक्ततेसाठी. प्रश्नाची उत्तरं तुला हवी असतील छावणी दरबारात ये. तुझ्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरं देण्यासाठी हा मेघवर्ण समर्पित समर्पण आहे.
मग छावणी दरबारात उत्तर तू देणार की अन्य कोण?
ते कोणी जाऊ द्या, ते तिथे ठरेल. छावणी दरबार हे रणमैदान आहे. या रणमैदानात फक्त युद्धच होतात हे तू मात्र विसरू नकोस.
बाबा रे, कुरुक्षेत्राच्या रणमैदानी संवाद झाला नाही का?
हा. संवाद झाला,
संवाद झाला. माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. कुरुक्षेत्राच्या रणमैदानी कोणी संवाद केला नाही, फक्त लढायाच केल्या.
संवाद केला फक्त तो गोपाल कृष्णाने आमच्या आजोबांशी, बाकी कुणी संवाद रणमैदानावरती केलेला नाही. तिथे युद्धच घडलं.
तुला बापाची शपथ आहे, हे खरं आहे, हे खरं आहे.
कसली? हे खरंच आहे माझ्या मताप्रमाणे. आणि माझ्या मताप्रमाणे जर खरं नसेल, तुझ्या मताप्रमाणे काय खरं आहे ते तू सांग.
मग त्या ज्यावेळी द्रोणाचार्यांनी आपलं सरसेनापती पद हातात घेतलं त्यावेळी दुर्योधनाचा संवाद द्रोणाचार्यांशी झाला नाही.
हा हा हा. अठरा दिवसाच्या महायुद्धात मी तिथं नव्हतो, त्यामुळे हे मला कसं समजणार?
वा, अठरा दिवसाच्या महाभारत युद्धात तू नव्हता, पण तू, अरे बाबा मी मान्यच करतो, पण ऐक, पांडव
नव्हतोच, कोणाही सांगेल. मग मान्य करतो, मग प्रश्न कशाला विचारतो? हे जर तू मान्य करतोस मग त्या रणांगणावरती काय घडलं, संवाद कुणा कुणी कुणाशी केला हे का कशाला विचारतोय? मी इथं आलो अश्वाची मुक्तता करण्यासाठी. अश्वाची मुक्तता कर.
सुरुवात तू केलीस, तू काय म्हणा तू काय म्हणालास?
पेक्षा राजरणी आहे. काय
रणमैदानावर संवाद होत नाही, रणमैदानावर फक्त युद्धच होतं. मग ज्या पंचपांडव आणि शंभर कौरवांनी रणमैदानावर कुरुक्षेत्रावर संवाद आणि लढाया दोन्ही केल्या, म्हणून याचं तुला मी उत्तर दिलं. आणि एक गोष्ट
त्या रणमैदानावरती संवाद आणि युद्ध झालं असेल, पण माझी युद्धनीतीच वेगळी आहे. मी प्रथमतः युद्ध करतो. तुला संवाद करायचे असतील छावणी दरबारात ये, यथेच्छ भोजन तुला घालू आणि जे काही तुला विचारायचं ते प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हा मेघवर्ण दे.
म्हणजे मग छावणी दरबारात देण्यापेक्षा इथंच दे, कशाला येऊ?
इथं नाही, हे रणमैदान आहे. रणमैदानावरती मी उत्तर देण्यासाठी आलो नाही. इथं आलोय ती फक्त अश्वाच्या मुक्ततेसाठी.
अश्वाच्या मुक्ततेसाठी तू इथपर्यंत आलास.
हा,
माझ्या मुखातील वागेश्वरी प्रथमच आहे. मी श्यामकर्ण वारू देणारच नाही. त्याच्या मुळातील कारण काय असेल?
आणि जर तो दिला नसशील तर स्वतःच्या सामर्थ्याच्या जोरावरती तुला इथं धारातीर्थी पाडून तो श्यामकर्ण वारू घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही.
स्वतःच्या पराक्रमावर श्यामकर्ण वारू नेण्याच्या वर्गणा करू नकोस. जिथं चोरी करून हा वारू आणलास तिथं पराक्रम तू मला शिकू नकोस.
पुन्हा पुन्हा चोर म्हणू नकोस,
चार अर्थी तुला तुझ्या पूर्वजांचं काही माहित नाही, पुढचा अभ्यास करण्याची तुला काहीच गरज नाही.
कारण आम्ही या कटकात बालवीर म्हणून वावरतोय. पूर्वजांचा काय इतिहास आहे माझ्यापेक्षा तू जास्त जाणतो. तू तिथं हजर होतास,
बाबा रे, माझी वयोमर्यादा काय आहे तुला माहिती आहे?
मला कशी माहिती असणार?
मग हा प्रश्न कसा केला?
तुझी वयोमर्यादा तुला माहिती पाहिजे. आता माझी वयोमर्यादा काय आहे ती मी प्रथमतः तुला सांगितलं.
माझी जी
मी पांडव कटकातील बालवीर आहे.
तू पांडव कटकातील एक बालवीर,
हो, मग बालवीराची वयोमर्यादा काय असते एवढा तू सुज्ञानी आहे, तुला माहिती हवं.
एक बालवीर म्हणून तू आज माझ्यासमोर आला.
हो,
मग हे बालवीरा, तुझ्या बापाने काय पराक्रम केले हे तरी तुला माहिती आहे?
माझ्या बापानं चांगलेच पराक्रम केले त्या अठरा दिवसाच्या महायुद्धाच्या ठिकाणी. बरेच योद्धे धारातीर्थी पाडले एवढं मला चांगलं ज्ञात आहे. आणि हे विचारण्यासाठी किंवा तुला सांगण्यासाठी मी इथपर्यंत आलेलो नाही. हे साऱ्या विश्वाला माहिती आहे माझ्या बापानं काय केलं ते.
ते काही विश्वाला माहिती याची सांगण्याची गरज नाही.
हा,
अठरा दिवसाच्या महाभारती युद्धात भीमपुत्र घटोत्कच कुरुच्या रणमैदानावर उभा होता. त्यावेळी द्रोणाचार्य सरसेनेत्व नेतृत्वाचं पद स्वतःच्या हाती घेऊन होते. त्यावेळी त्या युद्धाचे काही नियम ठरले हे तरी तुला माहिती आहे?
हे साऱ्या तुला माहिती आहे. मला वाटतं अठरा दिवसाच्या महायुद्धाच्या ठिकाणी तू नक्कीच हजर होतास, हे मान्य कर.
बाबा रे, ज्या वार्ता परोपकरणी शतकरणी झाल्या, पांडवांनी जो विजय केला हा तुमच्या पुरता मर्यादित राहिला नाही, अखिल विश्वाला माहिती आहे.
हा,
ज्या अर्थी वार्ता परोपकरणी शतकरणी झाल्या त्या अर्थी आम्हाला सुद्धा माहिती आहे.
मग माहिती आहे त्या वार्ता मी इथं ऐकायला तुझ्या आलेलो नाही. मी तुला प्रथमतः सांगितलं, जे काही विचारायचं तुला असेल आमच्या छावणी दरबारात ये. तुझ्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरं देण्यासाठी आम्ही समर्थ ठरू. हे रणमैदान आहे. आमचा जो श्यामकर्ण वारू तू बंदिवान केलं त्याची मुक्तता कर.
तुझा छावणी दरबार साधारण कोणत्या दिशेला आहे? नाही म्हणजे मला यायला बरं रे, प्रश्न उत्तर उत्तर घ्या.
तुला एकदा सांगितलेलं समजत नाही. मी काय म्हणालो, मी तुझ्या प्रश्नाची उत्तरं द्यायला या रणमैदानावरती आलेलो नाही.
बाबा रे,
तुझ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी छावणी दरबारात देईन.
बाबा रे, ज्या छावणी दरबारात बोलवितो ते छावणी दरबार कोणत्या दिशेला आहे तुला ज्ञात नाही.
सांगतो तुला. माझ्या पाठीमागून ये.
त्या छावणी दरबारात कोण उत्तर देणार हे तुला ज्ञात नाही.
होय,
आणि पूर्वजांचे जर पराक्रम
सांगतो सांगतो कोणत्या दिशेला ते. माझ्या पावलावरती पाऊल ठेवून ये, ते कोणत्या दिशेला आहे ते तुला समजेल.
साधारण तुझ्या पावलांची दिशा कोणती असेल? नाही कळलं पाहिजे.
त्या त्या दिशेनं माझी पावलं जातील त्या दिशेनं तू ये.
तू असा कुठेही फिरत राहणार, मी काय तुझ्या फिरत राहतो
जे जे कुठेही फिरणारा मेघवर्ण नव्हे. मी ज्या दिशेनं जाईल त्या पावलावरती पाऊल ठेवून तू येण्याचं कार्य कर.
म्हणजे नक्की तुला तरी माहिती आहे ना कुठं तुझी छावणी दरबार आहे तो?
आणि येताना हे येताना एक काम कर, जो अश्व बंधन केला त्यालाही घेऊन चल समवेत.
काय अश्व घेऊन येणारा अक्कल गोटा हा मदनभद्र नव्हे. बाबा रे, ज्या रणमैदानावर तू उभा ठाकलास ना तो अश्वाचं बंधन मी केलंय.
हा,
जिथं तुला पूर्वजांचं माहित नाही, अरे स्वतः ज्या छावणी दरबारातून आला त्याची तुला दिशा नाही, तर माझ्यावर पराक्रम कसे गाजविणार?
काय संबंध? तुझ्या प्रश्नाची उत्तर द्यायला कमी काय तुझा बांधील आहे?
बाबा, या विश्वात कुणी कुणाचं बांधील नाही, पण तुम्ही काय रेखाटला की तो श्यामकर्ण वारूच्या मुक्ततेसाठी तुम्ही येणार, ज्या अर्थी येणार विचारलेल्या प्रश्नाची उत्तर देण्यासाठी तुम्ही बांधीलच आहात.
मान्य आहे ते. हा, हो. तिथे काय रेखाटलेलं आहे? ज्याच्या अंगी शक्ती, सामर्थ्य, पराक्रम. पराक्रम म्हटल्यानंतर ते पराक्रमच दाखवायचे असतात, ते युद्ध कौशल्यानं. ते पराक्रम प्रश्न उत्तर करून दाखवायचे नाही. म्हणून सांगितलं ते पराक्रम कर. तो अश्व जर तू पराक्रमाने जिंकला तर अश्व तुलाच ठेव.
हे मेघवर्ण, या विश्वाच्या ठाई लढाया करून पराक्रम सिद्ध होत नसतात.
हा.
वाघ चातुर्याने सुद्धा पराक्रम सिद्ध करावे लागतात, तरच हे विश्व मानतो. एकच पराक्रम मानतात, तुम्ही म्हणता फक्त युद्ध करा तर तू पराक्रमी. अरे पराक्रमाचे अनेक प्रकार आहेत, पण तुला सांगणार नाही. याच्या मुळाचे कारण काय?
काय
तुला तुझ्या पूर्वजांचं माहित नाही, ऐकून तरी तू उपयोग तरी काय करणार?
मला सांगूही नको आणि मी तुझा विचारणारही नाही. मला त्याची आवश्यकताही नाही. कारण माझे पराक्रम मी माझ्या शक्ती सामर्थ्याच्या जोरावरती जो अश्व तिथून घेऊन आलो तो अश्व इथून मुक्त केल्याशिवाय मी जाणार नाही.
मग तू जाणार तर नसशील तर चा श्यामकर्ण वारू मी बंदिवान केलाय, त्या श्यामकर्ण वारूची रक्षण मी करणारच.
हा,
तू कोणताही प्रमात्त कर, म्हणजे बालवीर बालवीर म्हणतोयस म्हणून एक वडीलधाऱ्या नात्यानं सांगतोय, आघाडी चल.
काय हे ज्याची मेघाप्रमाणे गर्जना, तो घटोत्कच पुत्र मेघवर्ण तुझ्या नेत्रासमोर उभा टाकतोय, तर श्यामकर्ण अश्व मुक्तता झाली नसेल या तुझ्या रणभूमीवरती रक्ताचे पाय मारल्याशिवाय
ज्या बापाचं तुला माहिती नाही त्या बापाचं नाव सुद्धा सांगू नको. तो घटोत्कच मायावी विद्येत प्रवीण होता आणि कर्णाने त्याला मारिलं. हा प्रहर होता तो रात्रीचा होता, कारण मायावी विद्या रात्रीच्या प्रहरात चालली होती. मग जिथं तुला बापाचं माहित नाही तिथं बापाचं नाव सांगू नकोस. हाती तारणी घेऊन जर उभा असशील शस्त्रम प्रतिशस्त्रम.
बापाचा सांगायला मी तुझा भातीजाई प्रथमतःच सांगितलं. बापाने माझं काय केलं, कोणते पराक्रम गाजवले हे साऱ्या विश्वाला माहिती आहे. तुला एवढं जर ज्ञान असेल तर तू त्या युद्ध ठिकाणी तू हजर होतास का हे प्रश्न तरी तुला पडला नाही माझ्या.
अरे ज्या पुत्राला स्वतःच्या बापाचे पराक्रम माहित नाही, ज्या पुत्राला स्वतःच्या पित्याचं चारित्र्य माहित नाही, तो पुत्र स्वतःच्या पित्याचा स्वतःने पित्याला केलेल्या पराक्रमाची जर जाणीव नसेल तर धिक् धिक्कार अशा पुत्राचा.
हा शबास मदन भद्रा, या ठिकाणी जो मेघवर्ण आलेला आहे तो अश्व घेऊन जाईलच जाईल. सहजा सहजी जर दिला नसशील आणि कोणतं सामर्थ्य तुझ्या बाहुबलाच्या ठिकाणी वावरतंय हे मला देखील पाहायचंय.
मग एवढा जर का उन्मत्त झाला असेल तर मारीवरचा छाटून स्व तुझ्यावर पराक्रम गाजवून अश्वाचं रक्षण निश्चितच करेल.
स्वीकार तुझ्या आव्हान मात्राचे.
ये रे अश्वा, अहं काही न मागे कोणासी. ये मेघवर्णा,
थांब, थांब.
का थांबविलं?
मरणाच्या भीतीने नव्हे, मुळीच नाही.
पराक्रम कमी पडले तर
ऐक, मी माझे पराक्रम या रणमैदानावर दाखविले. अन्य अवघे बालवीर ज्येष्ठ, त्यांचे पराक्रम तुला समजायला हवेत म्हणून यावेळी पहा, असंख्य पांडववीर तुझ्या दिशेने चाल करून येतोय.
वा रे वा.
सावधान.